कन्याकुमारी येथून २६ जानेवारी रोजी निघालेल्या भारत भीम यात्रेचे २१ एप्रिलला नगर शहरात आगमन झालं. मार्केट यार्ड जवळील आंबेडकर पुतळ्याजवळून भीमयात्रा काढण्यात आली. धरणे असो किंवा जलसिंचनाचे मोठे प्रकल्प हे विहित मुदतीत पूर्ण करण्याचे नियोजन आवश्यक असून असे प्रकल्प रखडले की त्यांची किंमत वाढत जाते आणि पुढे त्यासाठी निधी उभा करणे सरकारलाही अशक्य होते. त्यामुळे 5 ते 6 वर्षात असे मोठे प्रकल्प पूर्ण व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करत आतापर्यंतचे पाण्याचे नियोजन चुकल्यानेच दुष्काळासारखी गंभीर स्थिती उद्भवली असल्याचे मत आरपीआयचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी मांडले. भारत भीम यात्रेच्या निमित्तानं खासदार आठवले गुरुवारी नगरला आले होते. विश्रामगृहावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खासदार दिलीप गांधी, आरपीआयचे अशोक गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, कांचन नन्नवरे, अजय साळवे, विलास साठे, सुरेश वाकचौरे, राजू माळवे, विजय भांबळ, सुजित जगदाळे आदी उपस्थित होते. खासदार आठवले म्हणाले की सरकार जलयुक्त शिवार योजना प्रभावीपणे राबवत आहे. या कामाच्या माध्यमातून जलसंधारणाची मोठी कामे उभे राहत आहे. चांगले काम करणाऱ्या कंपन्यांना जलयुक्ताची कामे दिल्यास ती दर्जेदार होतील आणि त्यांचा फायदा पुढील काळात दिसून येईल. पाणी अडवण्यासाठी जेवढी धरणे होणे आवश्यक होती तेवढी आतापर्यंत झालेली नाहीत. मुंबई कोकणातून मोठ्या प्रमाणावर वाहून जाणारे पाणी अडवून ते कोल्हापूर सांगली मार्गे पश्चिम महाराष्ट्रातून मराठवाडा आणि विदर्भाकडे वळवणे शक्य होईल. असे झाल्यास दुष्काळासारखी गंभीर परिस्थिती उद्भवणार नाही असे खासदार आठवले म्हणाले. सरकार दुष्काळी जनतेला मदतीचे काम करत असून आता मोठ्या उद्योगांनीही आता पुढे आले पाहिजे. दुष्काळ तालुके दत्तक घेऊन उद्योगपतींनी मदतीचा हात जनतेला दिला पाहिजे. त्यासाठी लवकरच उद्योगपतींची भेट घेणार आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे असे स्पष्ट करतानाच ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सेल्फी काढला असेल तर त्यात गैर काय आहे, त्यावर उलटसुलट चर्चा होणे योग्य नसल्याचे खासदार आठवले म्हणाले. प्रतिनिधी जुनेद शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.